कधी भाजी चपाती खाण्याचा कंटाळा येतो का? तेव्हा हा बनवा मसालेभात. एकदम लवकर बनतो आणि चवीला तर उत्तमच. चला सुरुवात करूया. एका टोपामध्ये तेल गरम करून त्यामध्ये टाकायचं आहे राई जिरं आणि थोडेसे अख्खे गरम मसाले आणि त्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता आणि टाकायचा आहे कांदा. कांदा शिजतोच आहे तोपर्यंत भाज्या बघूया. इथे आहे गाजर, फरस, सोयाबीन मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर हे बासमती तांदूळ आहेत, हे मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. कांदा आता शिजलेला आहे तर त्यामध्ये घालूया अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडासा त्याचा कच्चेपणा गेला की मग त्यामध्ये टाकायचं एक टोमॅटो. टोमॅटो आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये घालूया थोडीशी हळद आणि 4 चमचे मसाला. हा आमचा घरचा मसाला आहे, तो मी इथे 4 चमचे घातलेला आहे आणि 1 चमचाभर बिर्याणी मसाला. आता मसाले आपण थोडेसे तेलावर परतवून घेऊया आणि त्यानंतर मग आपण त्यामध्ये सगळ्या भाज्या घालूया. सोयाबीनला मी स्वच्छ धुवून त्यातलं पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. आता या भाज्या आपल्याला थोड्या वेळासाठी तेलावर परतवून घ्यायच्या आहेत आणि दुसरीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर भाज्या छान तेलावर परतल्या गेलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. पाणी टाकल्यानंतर आपण याला झाकण लावायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे. आता याला उकळी आल्यानंतर आपण जो भिजत ठेवलेला बासमती तांदूळ होता तो यामध्ये घालायचा आहे आणि आणखी थोडं गरम पाणी आपल्याला इथे घालायचं आहे आणि थोडंसं आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीरसुद्धा आत्ताच घालायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता छान उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर द्यायचं आहे झाकण आणि झाकणावर ठेवायचं पाणी. जर गरज लागली तर ते पाणी आपण वापरायचं आहे. 10-15 मिनिटानंतर हा भात एकदम छान तयार होतो. मस्त असा भात तयार झालेला आहे आणि त्याच्याबरोबर मी रायतासुद्धा बनवलेला आहे. रायत्याबरोबर तुम्ही हा भात एन्जॉय करू शकता. खूप मस्त लागतो आणि झटपटसुद्धा तयार होतो.